स्वागत आहे दोस्तायो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपल्याला गाडीला किक गिक मारून सन जाबासारखे आपण आज आले स्वामी समर्थाच्या मंदिरावर. तर मित्रांनो, मंदिरावर आल्यावर आपण हे पहा, इकडे तिकडे झापक झुपक केली आणि दर्शन गिर्शन लाजवाब असं घेऊन घेतलं. चला, गेटची चाबी ना होती, पण आपण इकून तिकून जुगाड करून घेतला गेटच्या चाबीचा. शेवटून मित्रांनो, आपण मंदिरात पोहोचले. दिदीले बी घेऊन गेलते. म्हटलं स्वामी समर्थ महाराज की जय. दिदीले बी आपण दर्शन घेऊन घेतलं मित्रांनो आणि प्रसाद गिरसाद भेटला लाजवाब सारखा. तर मंदिराला केला टाटा. हे आपले जाबाज मित्र आपल्याला बडोद्याहून भेटायला आले. म्हटलं मित्रांनो, यांना बी ब्लॉगमध्ये घेऊन घेतलं. तर मित्रांनो, ह्या जाबाज मित्र बी आपल्याला भेटायला आला, याला बी ब्लॉगमध्ये घेऊन घेतला. तर मित्रांनो, आडी पहा, आले आडी आपण घटनास्थळी पोहोचताच की हे पहा, आपण सिमेंटची थैली गेली जाबासारखी फोडून घेतली मित्रांनो. ह्या भाऊ युद्ध पातळीवर पहा कसं काम करत होता आणि आपली दुसरी युद्ध पातळी होती. आडी आल्या मित्रांनो, ही युद्ध पातळी एक वेळेस पाहून घ्या तुम्ही आपली. तर मित्रांनो, आपण आडी लाजवाब सारखं पाईप गिप जोडून सन संडासच्या सीटाचा माप गिप घेऊन घेतलं मित्रांनो. संडासचं सीट गीट खाली ठेवून घेतलं आपण. ठेवल्यावर मित्रांनो, सिमेंट गिमेट टाकून सर लाजवाब असं काम करून घेतलं. या आडी आपला पुरा सामान आथरून घेतलं मित्रांनो. लाजवाब सारखा आडी सांडपाण्याचा बी पाईप आपण टाकून घेतला. तर मित्रांनो, पाईप गिप टाकल्यावर ह्या संडासच्या सीटाला आणि पाईपाला केला टाटा. हे शिवमुद्रा ग्रुपचं मित्रांनो उद्घाटन झालं आज. तर आडी आड बोलवलं होतं मला. तर मित्रांनो, शिवमुद्रा ग्रुपला केला टाटा. आपला मंडप ओल्या झालता मित्रांनो, तर लाजवाब सारखा वर वाहू घालून घेतला. हे आपले जाबाज मित्र, आपल्या मित्रांचं खूप सहकार्य मित्रांनो. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हे पहा आपला झेंडा.